नमस्कार, मी आरती अन्नपूर्णा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर जे कोणी नवीन सबस्क्रायबर असतील त्यांनी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth, bless you, thank you. आज तर खरी रेसिपी म्हणजे लहान मुलांसाठीच आहे. लहान मुलांनाच काय, मोठ्या माणसांना सुद्धा आवडेल, पण खास अशी लहान मुलांसाठीच टिफिनसाठी किंवा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा तुम्ही हे बनवू शकतात. आज दाखवणार आहे ते म्हणजे कोबीचं थालीपीठ. अगदी थालीपीठ खाताना कळेल की हे मंचुरियनसारखंच लागतं. तर कोबीचे मंचुरियन कसे खाताना समजतं हे कोबीचं मंचुरियन आहे, तसंच मी थालीपीठ बनवलेलं आहे. अगदी त्याची चव कोबीच्या मंचुरियनसारखीच लागते. कोबीचं थालीपीठ कमी तेलात मी दाखवणार आहे आणि आपण रुमालावर हे थालीपीठ न थापता मी तव्यावरच थापणार आहे आणि कोणताही आपल्याला चटका लागणार नाही. तर त्या टिप्स सकट तुम्हाला दाखवणार आहे. आणि हे कोबीचं थालीपीठ तुम्ही जे कोणी वेट लॉस करत असतील त्यांच्यासाठी सुद्धा हे कोबीचं थालीपीठ आहे. भरपूर साऱ्या भाज्या आणि पिठाचं प्रमाण कमी करून तुम्ही हे वेट लॉससाठीही कोबीचं थालीपीठ तुम्ही खाऊ शकता. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
चला आता आपण कोबी कट करून घेऊया. मी हा लहानसा असा कोबी घेतलेला आहे. तुमच्याकडे मोठा कोबी असेल तर तुम्ही त्याचा अर्धा भाग करून तुम्ही यूज करू शकता थालीपीठासाठी. आता मी कट करून घेते आणि याचे दोन भाग करून घेते. आता कोबीचं मधला भाग सुद्धा कट केलेला आहे, तो यूज करायचा नाही आहे, कडक असा असतो तो भाग. आता मी एकतर तुम्ही किसणीनेही हे कोबी किसू शकतात किंवा माझ्याकडे पुश चॉपर आहे त्याचा मी वापर करणार आहे. आता मी थोडं थोडं घेऊनच कोबी पुश चॉपरने चॉप करणार आहे. अगदी या प्रकारे मी कट करून घेते किंवा तुम्ही किसणीनेही किसू शकता. हे बघा, मी एवढा भाग कट केलेला आहे. माझ्याकडे पुश चॉपरचं असं भांडं आहे आणि ब्लेड सुद्धा आहे. आता मी हे ब्लेड ठेवते अगदी या प्रकारे आणि कट केलेले कोबी त्याच्यामध्ये घालते. हे बघा, आता पुश चॉपरचं झाकण लावून घेते. हे झाकण बंद करून मी अगदी अलगद असा पुश करून घेते. त्यामुळे आपला कोबी छानपैकी बारीक चॉप होईल या पुश चॉपरने, किंवा तुम्ही किसणीनेही किसू शकतात. आता मी हे पुश चॉपरने बारीक त्या कोबी. चला तर आता मी तुम्हाला दाखवते. जितकं तुम्हाला बारीक कोबी चिरायचं असेल तितकं तुम्ही बारीक चिरू शकता. अगदी या प्रकारे बारीक चिरलेला आहे आहे कोबी. चला दुसराही कोबी जो कट केलेला आहे तोही चॉपरने एकदम बारीक चॉप करून घेतलेला आहे, हे बघा. आणि मी कढईमध्ये हा सगळा कोबी घालून घेते.
चला, कोबीच्या थालीपीठासाठी मी कोथिंबीर घेतलेली आहे एक कप आणि लसूण पाकळ्या चार ते पाच किंवा सहा सात घेऊ शकतात, एक हिरवी मिरची आणि एक इंच आलं. तर आपण हिरवी मिरची एकदम बारीक चिरून घेऊया किंवा तुम्ही आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा घातलात तरीही काही हरकत नाही. तर या लसूण पाकळ्या सुद्धा मी कट करून घेणार आहे. थोडंसं प्रेस करून घेते आणि असं बारीक चिरून घेते हलकंसं. आता आपण आलं सुद्धा बारीक चिरून घेऊया. असे पातळ काप करायचे आणि त्याचे दोन भाग करून असे बारीक चिरून घ्यायचे. आता आपण कोथिंबीर कट करून घेऊया. एकदम बारीक चिरून घ्या. थालीपीठाला कोथिंबीर शक्यतो जास्तच घाला, त्यामुळे कोबीच्या थालीपीठाला छानपैकी चव लागेल.
कोबी एकदम बारीक चिरून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता.
आता आपण जे चिरलेले कोथिंबीर, मिरची, आलं, लसूण आणि हे आपल्याला सगळ्या गोष्टी घालायच्या आहेत. मिरची घालत आहे, लसूण पाकळ्या, आलं आणि खूप सारी कोथिंबीर. आता मसाल्यामध्ये मी लाल तिखट घालत आहे एक छोटा चमचा, हळद घालत आहे एक छोटा चमचा, धने पावडर घालत आहे एक छोटा चमचा, एक छोटा चमचा गरम मसाला, सफेद तीळ घालत आहे दोन मोठे चमचे, दोन मोठे चमचे चण्याचं पीठ घेतलेलं आहे, दोन मोठे चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलेलं आहे. कॉर्नफ्लॉवरच्या पिठाने चांगलं बाइंडिंग होतं. तीन मोठे चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ. आता आपण हाताने हे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊया. तुम्ही हे थालीपीठ डाएट्स जे कोणी करत असतील त्यांच्यासुद्धा आहे, कारण का भरपूर सारं कोबी आहे आणि पिठाचं प्रमाण कमी आहे, तर तुम्ही हे डाएटला अगदी वापरू शकतात. कॉर्नफ्लॉवरचं प्रमाण तुम्ही कमी करू शकतात किंवा तुम्ही संपूर्ण तांदळाचं पीठ किंवा बेसनाचं पीठ वापरलात तरीही चालेल.
आता हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आपल्याला थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं घाला, जास्तही नाही. एकदम नावाला मी पाणी घेतलेलं आहे. आता मी ह्याचा गोळा करून घेते. तुम्ही बघू शकतात मी थालीपीठाचा छानपैकी गोळा बनवलेला आहे. आता मला जेवढं पाहिजे आहे थालीपीठ तेवढं मी घेणार आहे आणि असा गोल आकार करणार आहे आणि मी तव्यावरच थापणार आहे. मी रुमाल घेऊन थापणार नाही, ते तुम्हाला मी आज दाखवते. काहीही चटका वगैरे लागत नाही. तवा चांगला गरम झालेला आहे. आता मी गॅसची फ्लेम स्लो करते आणि जिथे मला थालीपीठ थापायचं आहे तेवढी जागा मी तेल लावून घेते. मी दोन थालीपीठ मिनी थालीपीठ करणार आहेत, म्हणजे छोटे छोटे. आता हा हुंडा घेतलेला म्हणजे एवढा गोळा घेतलेला तो मी घालत आहे तव्यावर आणि पाण्याचा थोडासा हात लावून आपल्या अलगद असं आपल्याला थापायचं आहे. जरा पण आपल्याला तवा असा गरम आहे आपल्याला लागणार नाही, म्हणजे चटका लागणार नाही. तर पाण्याने हलका हलका दाबून घ्यायचं आहे. जेवढं तुम्हाला थालीपीठ जाड पातळ असं हवं आहे तसं तुम्ही करू शकता. एकदम मी हे बघा असं घेते पाणी आणि थापून घेते. तुम्ही हे टिफिनला किंवा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा तुम्ही देऊ शकतात किंवा सकाळच्या टिफिनसाठी, म्हणजे सकाळच्या मुलांची शाळा असते तर टिफिनसाठी सुद्धा देऊ शकतात. आता हा थालीपीठ थापून झालेला आहे, दुसराही सुद्धा सेम प्रोसिजर करायची आहे. पाण्याचा हात लावून अलगद असं आपल्याला थापून घ्यायचं आहे. रात्रीच तुम्ही कोबी किसून घेतलात किंवा चॉपरने तुम्ही पुश चॉपरने तुम्ही चॉपिंग करून घेतलात, सकाळी फटाफट होऊन जाईल हे थालीपीठ. आणि या एवढ्या कोबी छोट्या कोबीचे पाच किंवा सहा थालीपीठ आरामात होतात. दोन्ही थालीपीठ थापून झालेले आहेत. आता मी साईडने तेल लावत आहे, त्यामुळे आपलं क्रिस्पी होईल थालीपीठ आणि स्लोच गॅसवर आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. आता मी झाकण ठेवते, कारण का ही वरची बाजू कोरडी होऊ नये म्हणून मी थोडासा मी गॅप ठेवलेला आहे आणि एक पाच मिनिटासाठी मी हे झाकण ठेवत आहे. आता पाच मिनिटं झालेली आहेत. आता मी हे ताट काढून घेते. तसंच थालीपीठ पलटवायचं नाही आहे, थोडा वेळ थांबा. आता पाच सहा मिनिटाने मी हे थालीपीठ पलटून घेणार आहे. एकदम अलगद असं पलटून घेते आणि दुसरंही थालीपीठ सुद्धा पलटून घेते. थोडंसं तेल लावत आहे, अगदी नावाला दोन्हीकडून. आता खालची बाजू सुद्धा एकदम खरपूस अशी भाजून घेऊया. चला पाच सहा मिनिटांनी मी परत चेक करते. आता हे थालीपीठ पलटून घेते. वा, किती क्रिस्पी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला मी दाखवते, हे बघा. आता हेही थालीपीठ पलटून घेते. हेही थालीपीठ छानपैकी भाजलं गेलेलं आहे. आता गॅसची फ्लेम थोडीशी वाज वाढवलेली आहे आणि एखाद मिनिट हे थालीपीठ भाजून घेते. आता हे बघा, मी तुम्हाला दाखवते. वा, काय थालीपीठ छानपैकी खरपूस असं झालेलं आहे. तुम्हाला मी दाखवते, एवढं खरपूस असं झालेलं आहे. आता दुसरंही थालीपीठ मी पलटून घेते. तेही सुद्धा एकदम वा सुंदर असं थालीपीठ झालेलं आहे, तेही क्रिस्पी. आता मी हे प्लेटमध्ये सर्व करून घेते. मी गरमागरम थालीपीठ सर्व करून घेते. तुम्ही सॉस बरोबर लहान मुलांना देऊ शकतात किंवा असंचही दिलात तरीही काही हरकत नाही. हे बघा, एकदम क्रिस्पी असं कोबीचं थालीपीठ आपलं तयार झालेलं आहे. हे बघा, हे कोबीचं थालीपीठ इतकं सुरेख दिसत आहे आणि एकदम क्रिस्पी सुद्धा आहे. आणि हे टिफिनला सुद्धा तुम्ही बनवू शकतात, तुम्ही बघू शकतात. आणि ह्याचा स्वास लिटरली कोबीच्या मंचुरियन सारखा लागतो. अगदी भरपूर साऱ्या कोबी आहे आणि पिठाचं प्रमाण कमी आहे आणि बाइंडिंगसाठी कॉर्नफ्लॉवरचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला कॉर्नफ्लॉवरचं पीठ नसेल तर तुम्ही संपूर्ण तांदळाचं पीठ किंवा बेसनचा पिठाचा वापर केला तरीही चालेल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तुमच्या मित्रपरिवारांना नक्की नक्की हा शेअर करा आणि तुमच्या मुलांना टिफिनसाठी किंवा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी हे कोबीचं थालीपीठ तुम्ही बनवू शकता. Thank you.